नमस्कार शेतकरी बंधूंनो, सर्वात महत्त्वाचं मी ॲग्रिकॉस खुशाल सोनवणे. मी आलेलो आज कारल्याच्या प्लॉट व्हरायटीच्या व्हिजिटसाठी आलेलो आहे. व्हरायटी आहे आर्यन, बरोबर ना?
बरोबर.
आपलं नाव काय भाऊ?
ज्योतिराम छबू आरोटे, सोनेवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
राहणार निफाड, जिल्हा नाशिक, बरोबर आहे. Mobile number?
9604640984.
बरोबर आहे. लागवडीपासून मार्गदर्शन घेतलं.
हो.
आज किती दिवसाचा प्लॉट झाला आहे?
60 दिवसाचं कंप्लीट.
60 दिवसाचा.
हो.
चालू किती दिवसाला झाला?
43व्या दिवशी मी हार्वेस्टिंग केलं.
हार्वेस्टिंग केली, बरोबर आहे.
हो.
आज आपला मेन बोलण्याचा उद्देश प्लॉट पिवळा पडणं, त्यानंतर जर बघितलं आपण तर कळी कूज होणं, या गोष्टींवर आपण चर्चा करणार आहे कारला पिकामध्ये. यासोबतच जर बघितलं तर आपण सर्वात महत्त्वाचं त्यांचा मोबाईल नंबर जाणून घेऊ. मोबाईल नंबर काय म्हटले?
9604640984.
जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी कॉल करू नये हे मी सांगतो, पण ज्यांना गरज आहे कारले पिकामध्ये, ज्यांना गरज आहे यांचं मार्गदर्शन कसे, ज्या शेतकऱ्यांना आमच्यावर शंका असेल ते त्यांना संपर्क करू शकतात. ज्या विनाकारण कॉल करून त्यांच्या कामामध्ये त्यांना डिस्टर्ब करू नका, सर्वात महत्त्वाचं. दुसरी गोष्ट अशी आहे की आता ज्या काही प्लॉटवर आपण उभं आहे, आता हा आर्यनची व्हरायटी आणि आज 60 दिवस झाले, 4 खुडे झालेले, बरोबर आहे.
हो.
मार्केटमध्ये आपल्या मालाची क्वालिटी काय वाटते?
इतर मालांपेक्षा तर 2 रुपयांनी नक्कीच वाढव जाते.
100% वाढव जाऊ राहिला.
हो हो.
एकंदरीत तुम्ही आमच्या मार्गदर्शनाला किती मार्क देऊ शकता?
मी तर 100% 100 मार्क देणार.
100% चमत्काराला नमस्कार केलाच 100%.
हो. करतात आणि केलाच पाहिजे. हो.
सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, आता जर बघितलं आपण 60 दिवसामध्ये केलेलं नियोजन, किती ड्रिप ॲप्लिकेशन झाले?
ड्रीप तसं म्हणजे मी चौथ्या दिवशी माझं कंपल्सरी पाहिलं, चौथ्या पाचव्या दिवशी आहेच.
चौथ्या पाचव्या दिवशी, बरोबर आहे. साधारण जर बघितलं जे ॲप्लिकेशन आपण दिलेलं आहे त्याचा रिझल्ट किती दिवसात मिळतो?
हो. तिसऱ्या दिवशी रिझल्ट दिसतोय.
डोळ्यांनी.
हो
जे काही आपण प्रोडक्ट दिले, समजा जे काही किट वापरलं आपण, बरोबर आहे, एकरी साधारण किती खर्च होता आमचावाला स्वतःचा?
हो हो. 11,000 रुपये रजिस्ट्रेशन, यापेक्षा 1 रुपयासुद्धा वाढवा नाही.
याच्यावर आम्ही घेती नाही.
हो.
त्या तुलनेमध्ये खर्च वसूल झाला का?
100%.
100%.
हो.
मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं जे काही आम्ही शब्द प्रयोग करतो का कमी खर्च, योग्य सल्ला, योग्य मार्गदर्शन. आतापर्यंत ह्या प्लॉटला संपूर्ण आमच्या व्यतिरिक्त आणि आमचा दोन्ही एकत्र खतासहित कोणता विद्राव्य खत आणि स्प्रे, टोटल खर्च किती झाला?
माझ्या या 2 एकरावर साधारणतः 20,000पर्यंत गेला असेल फक्त.
पूर्णपणे 20,000 2 एकरला.
हो.
आणि जर बघितलं आपण तर मित्रांनो, लागवडीपासून योग्य सल्ला, योग्य मार्गदर्शन देत आलेलो आहे. आणि यामध्येच आता कळी पिवळी पडणं, प्लॉट पिवळा पडणं, पण आता परंतु मला एक महत्त्वाची गोष्ट आठवली, 2 एकरला 20,000 फक्त आमचा झाला का बाहेरचा पण आहे?
तुमचाच.
फक्त आमचा ना, बाहेरचा किती?
हो. आणि बाहेरचा साधारणतः 3 ते 4 हजार तुमची बुरशीनाशक, कीटकनाशकं तर नाही अजून दुसरे कोणतेच.
हां बरोबर आहे, जे सांगितलं त्या पद्धतीने.
हो, तेच.
म्हणजे एक साधारण जर धरलं तर प्लॉटला 30-40 हजार रुपये धरायचा का?
30च्या पुढे नाहीच नाही.
30च्या पुढं नाहीच ना. अशा पद्धतीने खर्चाचा हा आढावा आहे. यानंतरचा माझा जो मेन उद्देश होता बोलण्याचा तो आता मी सांगतोच. आता भाऊंचा पण प्लॉट आहे आपल्याकडे, बरोबर आहे. काय वाटलं भाऊ मार्गदर्शन?
एक नंबर.
एक नंबर आहे. आज प्लॉटमध्ये गेल्यानंतर तुमच्या प्लॉटमध्ये, यांच्या प्लॉटमध्ये आपल्याला जायचं आहे, तिथला पण व्हिडिओ घ्यायचाच आहे. प्लॉटमध्ये गेल्यावर समाधान मिळतं का?
100%.
100%.
प्लॉटला थोडा कॅमेरा वर करून दाखवा तोपर्यंत, बाकी मी बाकीचं बोलतो तुमच्यासोबत मित्रांनो. आता प्लॉटला कळी पिवळी पडणे, पानं पिवळे पडणे, त्यानंतर जर बघितलं तर पिवळापणा जास्त येतो, त्यानंतर फळ पिवळं पडणं, ह्या ज्या काही गोष्टी घडतात याच्या सोल्युशनसाठी काय करायचं आपल्याला, तर सर्वात महत्त्वाचं आपण जे काही ड्रिप ॲप्लिकेशनमधून प्लॉटची मुळी किती चालवतो यावर सगळं अवलंबून राहतं.
बरोबर.
झाडाची मुळी व्यवस्थित राहिली सगळ्यात महत्त्वाचं. समजा जर उदाहरण घ्यायचं झालं तर एखाद्या गोष्टीचं जर तिचं बाळतपणच जर चांगलं झालं किंवा त्या मुलावर संस्कारच जर चांगले झाले लहानपणापासून, बाळतपणापासूनच जर त्याच्यावर संस्कार चांगले झाले तर तो नक्कीच एक आदर्श व्यक्ती पुढे बनत राहतो.
तेच तेच महत्वाचं. बरोबर.
तसंच आपल्या वेलवर्गीय पिकामध्ये असतं मित्रांनो. त्यानंतर आपलं फळ पीक असेल, भाजीपाला पीक असेल, टोमॅटो असेल, शिमला असेल, या सर्व पिकामध्ये ह्या गोष्टी काळजीपूर्वक लक्षात ठेवा. त्याचं बाळतपण खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे बाळसं खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर.
झाडाचं जर एकदा बाळसं गेलं ना, समजा तुमचं कमरा एवढं कारल्याचं झाड झालं आणि ते महिना दीड महिन्याचं होऊन गेलं आणि साधारण त्याचं बाळसं तिथं संपलं, व्हायरस वगैरे यायला लागला, तो प्लॉट पुढं कंटिन्यू करू नका, तो प्लॉट 100% उपटून टाका, कारण की तिथं खर्च करून फायदा होत नाही, कारण की नंतर बी व्हायरस येतो.
नाही.
याचं कारण असं आहे का ज्यावेळेस आपलं झाड महिन्याचं होऊन जातं आणि महिन्यात झाल्यानंतर खालून रूट डेव्हलपमेंट त्याची कमी राहते, त्यावेळेस खाली रूटला निमॅटोड यायला राहत्या.
बरोबर.
निमॅटोडचं जाऊ द्याच, परंतु ज्या काही महत्त्वाचे मूलभूत अन्नद्रव्य अपटेक करण्याची कॅपॅसिटी या वेलवर्गीय पिकाची खूप कमी राहते, म्हणजे एकदम 2-3 मुळ्यांवर झाड जगतं. सगळ्यात महत्त्वाचं, थोडं लांब पसार द्या, पण या जर काही प्रॉब्लेम आला तर 100% प्लॉट डॅमेज होतो.
बरोबर.
तर अशा कंडिशनमध्ये मित्रांनो बघितलं, आपलं दरेकर भाऊन त्यांचा प्लॉट होता मागं, तर त्या प्लॉटवरून आठवलं की एवढा पाण्यामध्ये प्लॉट होता तरी पण महिना दीड महिना त्या पाण्यामध्ये चालला तो आणि बऱ्यापैकी भरपूर दिवस टिकावला त्यांनी. त्यानंतर प्लॉटचं जे काही पिवळा जास्तच पणा वाढत असेल तर प्लॉटला फेरस सल्फेट घ्यायचं आपल्याला 3 किलो, मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं आहे 5 किलो प्रति एकरी वापरायचं आहे. त्यानंतर वरून स्प्रे टाकायचं आहे मिकमिल V 250 ग्राम, मिकमिल 32 500 ग्राम प्रति 200 लिटर पाण्यासाठी. मित्रांनो प्लॉटवर व्हायरस येत असेल तर VC 100 1 kilo आणि त्याच्यामध्ये माणिक वापरायचं आहे, टाटाचं माणिक ॲसिटामाप्राईड 100 ग्रॅम प्रति 200 लिटर पाण्यासाठी फवारणी घ्यायची आहे. त्यानंतर प्लॉटमध्ये जर समजा आता फळ वाकडं होतं आहे तर वाकडं होण्याचे मेन कारण फळमाशी. वेलवर्गीय पिकामध्ये गिलकं घ्या, दोडकं घ्या, काकडी घ्या, कोणतंही पीक घ्या, याच्यामध्ये तुम्ही घेत असताना ज्यावेळेस फळाचा आकार बदलतो, ज्यावेळेस फळ वाकडं व्हायला लागतं तर समजून घ्यायचं 100% आपल्या प्लॉटमध्ये फळमाशीचा अटॅक वाढला. तिथं सर पाटील बायोटेकचं मक्षिकारी ट्रॅप असेल किंवा दत्तवंदांचा जो काही मक्षिकारी ट्रॅप असेल तो जरूर वापरा, जेणेकरून तुमचा जे काही फळ वाकडं होण्याचं प्रमाण आहे ते कमी झालं पाहिजे. त्यानंतर दुसरी गोष्ट, आता ह्या कंडिशनमध्ये फुलकळी फुलधारणेसाठी काय केलं गेलं पाहिजे. आता कंडिशन अशी जर बघितलं आपण तर प्लॉट चालू आहे, खुडा चालू आहे, बरोबर आहे, आणि तुम्हाला फुलं पण वाढवायची प्लॉटची आणि फळसंख्या पण वाढवायची.
बरोबर.
यासाठी मॅजिक पॉवर 1 किलो, सॅमिन 100 1 किलो, पंख 500 मिली, 13-045 1 आपलं 2 किलो प्रति एकरी वापरायचं आपल्याला ॲप्लिकेशन. यामध्ये या. तर हे ॲप्लिकेशन वापरत असताना तुमच्या प्लॉटला साधारण 8 दिवसामध्ये पूर्णपणे फुलकळी इतकी वाढेल, फुलगळ स्टॉप होईल, काळोखी वाढेल. त्यानंतर जर बघितलं तर फुलाचं जे काही फुलाचं फळात रूपांतर होणं आहे ते देखील भरपूर मोठ्या प्रमाणावर वाढेल. त्यानंतर व्हायरससाठी जर जास्तच व्हायरस येत असेल, जिओ कंपनीचं अल्टिमियर, इंडोफिलचं ॲलेक्टो आणि PI कंपनीचं बोफ्रिया प्रति 200 लिटर पाण्यासाठी 50 मिलीने आपल्याला फवारणी घ्यायची आहे.
अशाच कंडिशनमध्ये प्लॉट 60 दिवसाचा झालेला आहे. 60 दिवसाचा प्लॉट झाल्यानंतर तुम्हाला भुरीसाठी महत्त्वाचा स्प्रे घ्यायचा आहे. तुम्ही लुना वापरू शकता बाहेरचं, याचा जबरदस्त रिझल्ट आहे. त्यानंतर तुम्हाला मिरियॉनचे पण चांगले रिझल्ट भेटतील. हाय कंटेंटचं जे काही तुमचं बुरशीनाशक राहील त्याचा स्प्रे घ्या, जेणेकरून तुमच्या प्लॉटवर भुरीचं प्रमाण कमी झालं पाहिजे. आता जर बघितलं फळाची शायनिंग वाढली पाहिजे, काळोखी पण आली पाहिजे आणि मार्केटला आज क्वालिटी आहे 100% मार्केटपेक्षा 2 रुपयांनी वाढवा जात आहे.
आहेत. हो, वाढवा जातोच.
त्याचं कारण असं आहे मित्रांनो, खालून असलेलं अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणजे जे काही तुम्ही विद्राव्य खतांचं व्यवस्थापन करताय हे कशा पद्धतीने जाते हे खूप गरजेचं राहतं. याच्यात पोटॅशची लेवल जेवढी वाढवतील तेवढी वाढवायची, जेणेकरून फळाची क्वालिटी इम्प्रूव्ह होती. तर त्यामध्येच क्वालिटी इम्प्रूव्ह होत असताना फुलाची संख्या देखील वाढते या कंडिशननुसार. आणि वातावरण जर बघितलं खूप पावसाचं आहे तर अशा कंडिशनमध्ये प्लॉटला नाजूक पद्धतीने, एकदम नाजूक पद्धतीने कुप्रोपिक्स 250 ग्राम, सॉल कंपनीचं डिओना 250 ग्राम, मी दोन्ही पण औषध सांगतोय तुम्हाला, कुप्रोपिक्स किंवा डिओना दोन्हीपैकी एक तुम्हाला 250 ग्रामनी फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून बॅक्टेरियल स्पॉटचे कोणतेही अटॅक वाढू नये यासाठी आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे. दुसरी गोष्ट, त्याच वेळेस ड्रिप ॲप्लिकेशन आपल्याला व्हॅलिडामायसिन 1 लिटर प्रति एकरी सोडायचं आहे. हे संपूर्ण आतापर्यंतचं नियोजन झालं मित्रांनो. अधिक माहितीसाठी ज्या शेतकऱ्यांना संपर्क करायचा आहे तर त्यांनी खाली दिलेल्या ऑफिसच्या नंबरला संपर्क करा आणि परिपूर्ण प्लॉट रजिस्टर करा. सर्वात महत्त्वाचं भाऊ, रजिस्टर केल्याचा फायदा आहे का?
100% फायदाच आहे.
100%.
हो.
जर बघितलं तर जे काही समर्थ बायोटेकचे आम्ही तुम्हाला प्रॉडक्ट देतो, किट देतो, याचे रिझल्ट कसे?
सुपर.
सुपर आहे.
हो.
भविष्यात तुम्ही त्याचा वापर करशाल?
नक्कीच.
100%.
हो.
कमी खर्चात,
कमी खर्चात आणि सगळं नियोजनबद्ध मार्गदर्शन आहे.
नियोजनबद्ध मार्गदर्शन आहे. आता तेच पाहिलं तर पुतण्याचा पण प्लॉट आहे, पुतण्याच ना तुम्ही, त्यांचा पण प्लॉट आहे, 100% खात्रीशीर गॅरंटीशीर उत्पन्न दिलेलं आहे.
हो.
आत्ता प्लॉट तुमचा चालू झाला आहे का?
हो.
कितवा खोडा आहे?
चौथाच.
सोबत प्लॉट आहे, सोबत मार्गदर्शन आहे, सारखाच आहे, काहीच बदल नाही. त्याचा पण आपण व्हिडिओ घेऊ, तो पण व्हिडिओ चॅनलवर टाकू. आणि फुल न फुलाची पाकळी प्रत्येक शेतकऱ्याचा फायदा व्हावा म्हणून हा व्हिडिओ तुमचे जे काही सोशल मीडियाचे ग्रुप पाहिले, तुमच्याकडे किती ॲड आहे आता?
5-7 असतील.
5-7 ग्रुप आहे तुमचे, 5-7 आहे. प्रत्येक ग्रुपमध्ये पाहिलं तर 500च्या पुढे लोक आहे.
हो.
आणि तसंच जर बघितलं आज व्हिडिओ बघणारे काही हजार लोक आहे, याच्यामधनं तुम्ही प्रत्येकाने जर प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या हितार्थ प्रत्येक शेतकऱ्याचं काम कसं चाललंय आपलं, शेतकऱ्याच्या सेवार्थ काम चालू आहे, 100% सेवेसाठी काम करतोय आणि सेवा 100% घडती मित्रांनो.
हो, शेतकऱ्यांच्या सेवेसाठीच. हो.
तर याचा अनेक शेतकऱ्यांना फायदा व्हावा यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सोशल मीडियाच्या मार्फत, तुमच्या व्हॉट्सअपच्या मार्फत प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायचं काम करा, जेणेकरून प्रत्येकाची पूर्ण फुलाची पाकळी फायदा झाला पाहिजे. ज्यांना योग्य वाटतंय ते 100% घेतील, 100% लोक तर काही घेणारच नाही. त्याच्यामध्ये 2 लोक नाव ठेवणारे पण राहतात, खालचे म्हणतील तुमचा प्लॉट खालून पिवळा पडला, हे सुद्धा म्हणणार आहे.
बरोबर. हो, आहेत.
त्याचं कारण असं आहे, आता खालून पानं काढावं लागत, त्यांनी अजून काढले नाही म्हणून ते पिवळे दिसणार आहे, बरोबर आहे.
बरोबर.
तर बघा, योग्य वाटलं, योग्य सल्ला, योग्य मार्गदर्शन, आमची पहिल्यापासून ओळख आहे, शेवटपर्यंत राहणार. तुम्हाला पण देखील घ्यायचं असेल ऑफिसला संपर्क करून घ्या, परिपूर्ण प्लॉट रजिस्टर करा, 100% देऊ. भाऊ धन्यवाद, माऊली धन्यवाद.